Mahakal च्या Bhasmaaarti पासून Ujjain मध्ये राहण्याचे आणि खाण्याचे ठिकाणं आणि अजून कोणते प्लेसेस आहे जे आपण Ujjain मध्ये फिरू शकतो, हे सर्व मी तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये सांगणार आहे. So hello guys, hello and welcome back to my YouTube channel. मी आहे शिवानी. ही जर्नी मी स्टार्ट करते कल्याण रेल्वे स्टेशनवरून. व्लॉगमध्ये मी तुम्हाला डिटेल माहिती देणार आहे, त्यामुळे स्टार्टिंगपासून शेवटपर्यंत कनेक्टेड राहा.
मुंबईवरून इंदोरला जाण्यासाठी आपल्याला इंदोर किंवा Ujjain ला जाण्यासाठी बऱ्याच गाड्या आहेत, पण कल्याणवरून फक्त 2 गाड्या जातात. तर मग त्या सर्व सुद्धा मी तुम्हाला गाड्या सांगणार आहे कोणत्या गाड्या असतील. तर मग थोड्याच वेळात गाडी येईल. आम्ही गाडीसाठी सध्या थांबलेलो आहोत आणि आम्ही सोबत जण आहोत, 5 लेडीज आहोत आणि खूप जास्त एक्सायटेड आहोत आमची ट्रिप करण्यासाठी.
आपण ही जर्नी करतोय दौंड इंदोर एक्सप्रेसने, जी पुण्यावरनं येते आणि इंदोरपर्यंत जाते. आणि रिटर्नसाठी सुद्धा मी याच गाडीचं तिकीट काढलंय, कारण की आपण येताना इंदोरवरनं बसणार आहोत आणि आपण अजूनही पुढे बरंच Explore करणार आहोत. ते तुम्हाला समोरच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की ऑन करा, जेणेकरून नवीन टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. गाडी थोडीशी 4-5 मिनिटं लेट होती आणि आम्ही भेटलेलो आहोत, आम्हाला सीट भेटलेलं आहे. आमच्या 2 लोअर आणि एक अप्पर आणि एक मिडल अशा 4 सीट आहेत. आणि जर्नी स्टार्ट केलेली आहे. विंडो सीट भेटलेली. विंडो सीट म्हणजे मजा एकदम. तर आता हे सर्व आम्ही एन्जॉय करत पोहोचतो Ujjain ला. ट्रेनमध्ये आम्ही रात्री सर्वांनी आणलेले डबे मिक्स करतो आणि येतानाच आम्ही सर्व तयारीत आलेलो, ज्या ज्या आम्हाला गोष्टी ट्रेनमध्ये लागणार होत्या. तर मग डबा मिक्स करून छान खातो. त्यानंतर आम्ही आमचा बेड रेडी करतो. सर्वांचे सेपरेट सीट होते 4, आमचे 5 होते, तर त्यातली एक लेडीज कॅन्सल झाली. सो सध्या आम्ही 4 जणी आहोत. जेवण झाल्याच्या नंतर आम्ही सर्व झोपतो. तर माझी अप्पर सीट असते आणि 2 आमच्या लोअर आणि एक मिडल असते. सो मजा मस्ती झाल्याच्या नंतर आम्ही रात्री शांत झोपून घेतो, कारण की सकाळी ट्रेन 7 वाजता पोहोचणार असते, त्यामुळे सकाळी लवकर उठायचं असतं.
चला आता आपण Ujjain मध्ये तर आलेलो आहोत, पण आता Ujjain मध्ये राहण्याचा स्टे कुठे आहे ते तुम्हाला सांगते. तिथे जाण्यासाठी तुम्हाला रेल्वे स्टेशनवरूनच रिक्षा मिळते, जी आपल्याला 20 रुपीज पर पर्सनमध्ये सोडवते. आणि हे प्लेस मंदिराच्या एकदम जवळ आहे, त्यामुळे तुम्ही मंदिरात इथून जाण्यासाठी 20 रुपये लागतात असं सुद्धा समजू शकता, म्हणजे श्री Mahakaleshwar मंदिरात जाण्यासाठी. स्टेचे डिटेल्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मिळतील. हॉटेलचं नाव काय आहे, कॉन्टॅक्ट नंबर, त्या सर्व गोष्टी. हॉटेल मे बी तुम्हाला राहण्याचं महाग वाटेल, कारण की 3000मध्ये आम्हाला हे रूम मिळालंय. रूम खूप क्लीन आणि हायजेनिक होतात. हे AC room आहे, तुम्हाला नॉन AC सुद्धा अवेलेबल होईल. तयारी करून आम्ही निघतो Ujjain फिरण्यासाठी. सर्वात अगोदर आम्ही इथे 80 रुपीजमध्ये ऑटो करतो, जो आम्हाला 20 रुपीज पर पर्सनमध्ये मंगलनाथ मंदिर इथे सोडवतो. तुम्ही डायरेक्ट 350 किंवा 400 मध्ये सुद्धा रिक्षा बुक करू शकता, बट आम्हाला मंगलनाथला जास्त वेळ स्टॉप घ्यायचा होता, त्यामुळे आम्ही मंगलनाथसाठी स्पेशल ऑटो केली आणि त्यानंतर आम्ही पुढचं डेस्टिनेशन ठरवतो. मंदिरात प्रवेश करण्यासाठी इथे दोन मोठे गेट आहेत. तर इथल्या दुसऱ्या गेट जवळ एक महामंगल रेस्टॉरंट होतं, इथे आम्ही नाश्ता करण्यासाठी थांबतो. इथे नाश्त्यामध्ये आपल्याला जागोजागी पोहे खायला मिळतात आणि हे पोहे काही वेगळ्या प्रकारचे असतात, म्हणजे थोडेसे गोड लागतात आणि वरती शेव सुद्धा टाकली जाते. ढोकळे आणि पोह्यांचा छान नाश्ता केल्याच्या नंतर आम्ही मंगलनाथ घाट फिरतो. हा मंगलनाथ घाट म्हणजे शिप्रा नदी. ही शिप्रा नदी सर्वत्र Ujjain मध्ये पसरलेली आहे, म्हणजे आपल्याला Ujjain मध्ये ही नदी पूर्ण पाहायला मिळते. पुराणांनुसार Ujjain शहराला मंगळाची जननी म्हटलं जातं. ज्या लोकांच्या कुंडलीत मंगळाचा प्रभाव जास्त असतो ते आपल्या नकारात्मक ग्रहांच्या शांतीसाठी इथे पूजा करण्यासाठी येतात. देशात मंगळ ग्रहाची अनेक मंदिरं असली तरी Ujjain हे त्याचे जन्मस्थान आहे, त्यामुळे इथल्या पूजेला विशेष महत्त्व दिलं जातं. या मंदिरामागची कथा सुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. धरती माता म्हणजेच मा भुवनेश्वरी देवीच्या पोटातून मंगळ देवाचा जन्म झालेला आहे. तर ही सर्व स्टोरी मी तुम्हाला माझ्या मागच्या ब्लॉगमध्ये सुद्धा टाकली आहे, त्याची लिंक सुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मिळेल. जसं महादेवाचं वाहन नंदी आहे आणि गणपती बाप्पांचं वाहन मूषक आहे, तसंच इकडे तुम्हाला मंगलनाथ देवताच्या समोर मेंढीचं वाहन पाहायला मिळतं. मंदिरात सकाळी 6 वाजता मंगल आरती सुरू होते. आरती झाल्यानंतर लगेचच परिसरात पोपट घिरट्या घालू लागतात. प्रसादाचे दाणे मिळेपर्यंत ते इथे घिरट्या घालत राहतात. इथले पुजारी निरंजन भारती सांगतात की प्रसादाचे धान्य टाकण्यास थोडा वेळ उशीर केला तर ते पक्षी आवाज करू लागतात. लोकांचा असा विश्वास आहे की मंगलनाथ स्वतः पक्ष्यांच्या स्वरूपात प्रसाद खाण्यासाठी येतात.
इथे कोणत्या प्रकारच्या पूजा होतात आणि त्याचे शुल्क काय आहे त्याच्यासाठी इथे एक बोर्ड सुद्धा लावलेला आहे. मंदिराच्या बाहेर आपल्याला पूजेचं सामान किंवा इथे काही वस्त्र वगैरे जर लागणार असतील तर ते सर्व सुद्धा आपल्याला मंदिराच्या बाहेर अवेलेबल होतं. इथेच बाजूलाच मंगलनाथ धाम सुद्धा आहे. काही पूजा आपल्या या मंदिरात होतात आणि काही पूजा तिथल्या मंदिरात होतात. पण तुम्हाला पूजा करायची असो किंवा नसो तरी सुद्धा तुम्ही या मंदिरात नक्की या, कारण की इकडे आपल्याला मंगल देवताची साक्षात मूर्ती पाहायला मिळते. इथलं पहाटचं वातावरण खरंच खूप सुंदर असतं. म्हणजे तुम्ही नेक्स्ट टाइम जेव्हाही जर Ujjain ला याल तर सर्वात पहिले मंगलनाथ मंदिरालाच भेट द्या. इथून पुढे 10 मिनिटाच्या अंतरावरतीच आहे महर्षी सांदीपनी आश्रम. ऋषी सांदीपनी यांच्या या आश्रमात श्रीकृष्णाने बलरामासोबत 64 दिवस शिक्षण घेतलं होतं. या काळात त्यांनी 14 विद्या आणि 64 कला शिकवल्या होत्या. Ujjain मधून मिळालेलं शिक्षण श्रीकृष्णाच्या मुखातून कुरुक्षेत्रात गीतेच्या रूपात प्रकट झालं. त्यानंतर त्यांना योगेश्वर आणि जगद्गुरु असेही संबोधले गेले. सांदीपनी आश्रमात ही परंपरा आजही सुरू आहे. पुजारी रूपम व्यास यांच्या म्हणण्यानुसार शहरातील नागरिकच नव्हे तर देशभरातील लोक आपल्या मुलांना पहिल्यांदा शाळेत पाठवण्यापूर्वी त्यांचे विद्यारंभ संस्कार करण्यासाठी इथे येतात. या तलावाच्या भोवती फिरल्याच्या नंतर अजूनही तुम्हाला सर्व माहिती वाचायला मिळते. त्याशिवाय इथे एक वेगळा हॉल सुद्धा आहे जिथे त्या कोणत्या 14 विद्या होत्या ज्या श्रीकृष्णाने इथे शिकलेल्या त्या सुद्धा पूर्ण आपल्याला इथे पाहायला मिळतात. आणि ह्याचं रंगरूप एवढं जास्त सुंदर आहे की मुलांना, लहान मुलांना किंवा आपल्याला सुद्धा स्वतःला हे सर्व एकूण एक बारीक सर्व पाहून माहिती घ्यायला नक्कीच आवडेल. सांदीपनी आश्रम फिरल्याच्या नंतर बाहेर निघाल्यावरती मला इथे खूप सुंदर हत्ती दिसतो. मला खूप उत्सुकता झाली. मी काही वेळ इथे थांबली आणि नंतर मला इथे जे त्यांचे मालक होते त्यांनी मला त्याला हात सुद्धा लावायला दिला.
हत्तीवरती इथे सर्व प्रेम उधळून झाल्याच्या नंतर इथेच बाजूला आहे सांदीपनी रेस्टॉरंट, जिथे मी दुपारच्या जेवणासाठी येते. इथे आपण जेवण केल्याच्या नंतरच आपल्याकडनं इथलं बिल घेतलं जातं. ह्या अगोदरही मी आली होती त्यावेळेस मी सांदीपनी रेस्टॉरंटमध्ये जेवणासाठी थांबलेली. इथली खासियत म्हणजेच दाल बाटी चूरमा, ज्याला दाल बाफलेही म्हणतात. हा जो पदार्थ मध्ये टाकलेला आहे त्याला डाळमध्ये मिक्स करून चटण्यांसोबत मिक्स करून खातात आणि खरंच ही इथली ट्रेडिशनल थाली आहे. ही चव सुद्धा खरंच तेवढीच छान होती. दुपार या जेवणासोबत आमची खूप छान गेली आणि बऱ्यापैकी लोक इथे इथल्या या जेवणाचा स्वाद घेण्यासाठी येतात. पुढे आम्ही आलो श्री सिद्धवट मंदिर, सिद्धनाथ घाट इथे. या ठिकाणी विधी, मोक्ष, पिंडदान आणि अत्यंत विधीसाठी हे मुख्य स्थान मानलं जातं. नागबली आणि नारायण यज्ञ इथे केले जातात. इथे 3 प्रकारच्या सिद्धी आहेत, संतती, संपत्ती आणि मोक्ष. तिन्ही प्राप्तीसाठी इथे उपासना केली जाते. सद्गती म्हणजे पित्रासाठी विधी केली जातात. संपत्ती म्हणजेच लक्ष्मी कार्यासाठी झाडावर रक्षासूत्र बांधलं जातं आणि संतती प्राप्तीसाठी म्हणजेच पुत्र प्राप्तीसाठी उलटा सत्य स्वास्तिक बनवलं जातं. हा वृक्ष तिन्ही प्रकारची सिद्धी देतो, म्हणूनच याला सिद्धवट असं म्हणतात. इथून पुढे आम्ही आलो कालभैरवनाथ मंदिरला. सोमवार असल्यामुळे आज सर्वीकडेच गर्दी होती, त्यामुळे आम्हाला इथे सुद्धा फार मोठी लाईन लागली. म्हणजे इकडे आम्हाला येण्या अगोदरच सांगण्यात आलेलं की 2 तास दर्शनासाठी लागतात, त्यामुळे आम्ही रांगेत लागण्याच्या तयारीमध्येच इथे आलो होतो. पण तेवढा वेळ न लागता आमचा अर्धा ते पाऊण तासामध्ये खूप छान दर्शन होतं. मागच्या वेळेस जेव्हा मी कालभैरवनाथच्या दर्शनासाठी आलेली त्यावेळेस मला इथली आरती सुद्धा मिळालेली. खरंच या मंदिराची आरती खूप छान असते. म्हणजे तुम्हाला जर इथली कधी आरती मिळाली तर तुम्हाला समजेल की ही आरती किती जास्त सुंदर असते. इथे काळभैरवनाथ बाबांना प्रसादाच्या रूपामध्ये दारू अर्पण केली जाते. माता गडकालिका मंदिर हे 51 शक्तिपीठांपैकी एक आहे. इथे भगवती सतीचे वरचे ओठ पडले होते. इथे शक्ती अवंती आणि भैरव लंबकरण आहे. जगद्गुरु आदी शंकराचार्यांनी लिहिलेल्या 18 महाशक्तिपीठांपैकी गडकालिका मंदिर देखील आहे. यात उज्जैनी किंवा Mahakal ची उज्जैनी महाकाली चे वर्णन केले आहे. ती उगमस्थानात गडकालिका असल्याचं म्हटलं जातं.
पुढे आम्ही इथे आता गरमागरम चहा घेतो. Ujjain मध्ये आम्ही कुल्हड चहा पिला, कारण की नॉर्मल चहा तर आपण घरी नेहमीच पितो, पण बाहेर फिरायला आलोय त्यामुळे आम्ही कुल्हड चहाची पूर्ण मजा घेतली. आता आम्ही रिक्षाला इथे सोडलं रामघाटवरती, कारण की इथे आम्ही रामघाटची आरती पाहायला चाललेलो होतो. सायंकाळी 6 ते 7 मध्ये रामघाटवरती खूप छान आरती होते. ही आरती 6:30ला सुरू होते, पण 6ला जर आलात तर तुम्हाला हे वातावरण अजून छान प्रकारे पाहता येईल. आरती आरती करताना ग. शिप्रा नदीची ही आरती जवळपास 15 ते 20 मिनिटं चालत असते आणि हे वातावरण एकदम सुंदर होतं या आरतीने. ही आरती संपताच जवळच असलेल्या माता हरसिद्धी मंदिरामध्ये आरती सुरू होते. हे मंदिर 51 शक्तिपीठांपैकी एक आहे. माता हरसिद्धी मंदिरात जर 6:30 ते 7च्या मध्ये जर तुम्ही लवकर येऊन पोहोचता तर इथे दिवनाले कशा प्रकारे लागतात ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतं. इथे येऊन एवढ्या गर्दीमध्ये आम्ही सर्वात अगोदर देवीचं दर्शन घ्यायला जातो आणि जवळपास 10 मिनिटाच्या आतमध्ये आमचं दर्शन खूप छान होतं. दर्शन करताच इथे आरती सुरू होते आणि आरती कशा प्रकारे असेल हे मी तुम्हाला दाखवणार आहे, कारण की तुम्हालाही इथे जेव्हाही तुम्ही Ujjain मध्ये याल तर तुम्हाला या आरतीला या नक्कीच यायला पाहिजे. तुम्हाला व्हिडिओमधून ते नक्कीच जाणवेल.
इथलंही छान दर्शन झाल्याच्या नंतर आम्ही आता निघतो आमच्या रूमच्या दिशेने, कारण की सकाळपासून आम्ही चार मैत्रिणी पूर्ण Ujjain फिरतोय. देवदर्शन होतं आणि पावसाचं छान थंड वातावरण होतं, त्यामुळे आम्हाला दर्शन करायला सुद्धा खूप मजा आली. माता हरसिद्धी मंदिरावरून Mahakal मंदिर फक्त 10 मिनिटांच्या अंतरावरतीच आहे. रस्त्यात लागणारे हे सर्व दुकानं बघत आम्ही तिथपर्यंत पोहोचतो आणि Mahakal मंदिरापासून आमचं रूम 10 मिनिटांच्या अंतरावरती आहे. आणि आमच्या हॉटेल जवळ असलेले हे रेस्टॉरंट म्हणजे हे हॉटेल सात्विक आणि त्याच्या समोरच असलेलं सतयुग रेस्टॉरंट, हे दोन्ही सुद्धा माझ्याकडून तुम्हाला रिकमेंडेड आहेत. दोन्ही रेस्टॉरंट खूप छान आहेत. तुम्ही जर या एरियामध्ये राहताय किंवा जेवणासाठी येताय तर इथे तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीचं जेवण मिळतं. त्याशिवाय मध्य प्रदेशमध्ये नमकीन खूप फेमस आहे, तर तुम्हाला इथे प्रकार प्रकारच्या शेव सुद्धा मिळतील. तुम्ही टेस्ट करून तुमच्यासाठी परचेस सुद्धा करू शकता.
तर आता आम्ही जेवणासाठी आलेलो आहोत हॉटेल सद्गुरू इथे, जे आमच्या हॉटेलपासून काहीच मिनिटांच्या अंतरावरती आहे. आणि इथे जेवण वगैरे व्हरायटी खूप छान होती. आणि मी इथे जेवणासाठी मी म्हणजे ऑर्डर केला डोसा आणि इथली खास रसमलाई. त्यांनी मला सांगितले की ती खास आहे, तुम्हाला पूर्ण Ujjain मध्ये ती कुठेच मिळणार नाही, त्यामुळे ती स्पेशली मी ऑर्डर केली. ॲक्च्युली मी दुसरं एक सांगितलेलं, दुसरी रसमलाई सांगितलेली. सो त्यांनी मला सजेस्ट केलं की तुम्ही ही रसमलाई घ्या, तर मग ह्याची टेस्ट तुम्हाला पूर्ण Ujjain मध्ये कुठेच मिळणार नाही. सो मी ती ऑर्डर केली आहे आणि जेवण पण कसं असेल दाखवते. ॲक्च्युली आज रात्री Mahakal आरती आपल्याला भस्म आरतीसाठी अटेंड करण्यासाठी जायचं आहे. सो जेवण करून थोडा वेळ आराम करून लगेच आम्ही रेडी होऊन पुढे जाऊ. आणि Bhasmaaarti मध्ये साडी कंपल्सरी असते, त्याच्यामुळे साड्या घालायच्या, त्यामुळे थोडंसं लवकर तयार व्हायला लागेल. सो अर्धा एक तास रेस्ट करायला मिळाले तर ठीक आहे, जेवण झाल्याच्या नंतर मग लगेच पुढच्या तयारीसाठी आम्ही सुरुवात करू. जेवण येईल थोड्या वेळात, जेवण कसं असेल ते दाखवते तुम्हाला. नंतर भस्म आरतीला मला वाटत नाही शूट अलाउड असेल, तरीसुद्धा जे काही अलाउड असेल मी तुमच्यासाठी दाखवायचा नक्की प्रयत्न करेल. आणि भस्म आरतीची बुकिंग कशी करायची,
तर Mahakal च्या भस्म आरतीची प्रोसेस एकदम सिम्पल आहे. ह्याची ही वेबसाईट आहे ऑनलाईन, shrimahakaleshwar.com. Simple आहे, कुठे स्पेस नाही आहे. नॉर्मली shrimahakaleshwar.com तुम्हाला सर्च करायचं, ही वेबसाईट ओपन होईल. ओके, तर मग इथे दिलेली इन्फॉर्मेशन सर्व तुम्ही रीड करा.
तुम्हाला बुकिंग करताय त्याच्या हिशोबाने. सो इथे तुम्हाला दिलेलं आहे, ग्रे कलर आहे बुकिंग not allowed, टुडेसाठी ग्रीन आहे आणि बुकिंग अलाउसाठी एक क्रीम कलर आहे. सो इथे आता 15 दिवसा अगोदरची आपण बुकिंग करू शकतो. तुम्हाला ज्या ज्या दिवशी जायचं आहे तर मग त्याच्या 15 दिवस अगोदर तुम्हाला बुकिंग करावी लागेल. जसं की मी पण 15 दिवसा अगोदर बुकिंग केली आहे. तर मग आता हा नेक्स्ट मंथचं तुम्हाला दाखवते मी ह्याच्यामध्ये. सो इथे 15 दिवसा अगोदर म्हणजे आता जे डेट अवेलेबल आहे त्या डेटसाठी तुम्हाला क्रीम कलर दिसतोय. तर मग या डेटपर्यंत तुम्ही बुकिंग करू शकता. आणि आता समजा मला जर उद्या 31 जुलै किंवा 30-31 जुलैची बुकिंग करायची आहे, सो मला तो वेळ दिलेला आहे, त्या वेळेमध्येच इथे अवेलेबल व्हावं लागेल. जसं की 8 ते 9च्या मध्ये आपण भस्मआरतीची बुकिंग करू शकतो. तर मग इथे बाकी पण सर्व इन्फॉर्मेशन दिली आहे, सर्व चेक करा आणि इथून आपण बुकिंग करू शकतो. पूर्ण 400 स्लॉट असतात, एका वेळेस आपण 400 स्लॉट असतात ते आपण बुकिंग करू शकतो. आपल्याला इथे 1 ते 2 तासाचं म्हणजे असते बराच वेळ, 10-11 वाजेपर्यंत आपण अवेलेबल असते, तुम्ही बुकिंग करू शकता. आणि भस्मआरतीची बुकिंग कशी करायची ती सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, जी आम्ही इथे येण्याच्या 15 दिवस अगोदरच केलेली. सो तुम्ही तशा प्रकारे भस्मआरतीसाठी बुकिंग करू शकता. तर प्रयत्न करूनही अगोदर मला Bhasmaaarti नाही पाहता आली, मला त्यासाठी अगोदर नाही जाता आलं. तर ही माझी पहिली Bhasmaaarti आणि इथे जाण्यासाठी मी खूप जास्त एक्सायटेड आहे. ह्या अगोदर सुद्धा मी भस्म आरतीसाठी निघालेली, साडी घालून सर्व तयारी करून, पण आपल्याला बुकिंग अगोदर करावी लागते. जर बुकिंग नसेल तर एंट्री होत नाही आणि ही बुकिंग होती त्यामुळे तेवढं शुअर होतं की यार आपल्याला कुठून तरी दुरून किंवा जवळून तरी Bhasmaaarti पाहायला मिळेल. आपल्या आधार कार्डानुसार आपली एंट्री होते, आतमध्ये चेकिंग झाल्याच्या नंतरच आतमध्ये आपला प्रवेश दिला जातो. इथे आम्हाला काही एखादा दीड तास बसावं लागलं, त्यानंतर अर्धा एक तास लाईनीत अर्धा तास किंवा 15 मिनिटं लाईनीत राहावं लागलं. त्यानंतर आमचं फायनली आतमध्ये दर्शन जिथे होतं तिथे आतमध्ये आमची एंट्री होते. इथे बसण्यासाठी जागा सुद्धा मिळते आणि सर्वात मोठी महत्वाची गोष्ट की मित्रांनो, एवढ्या वेळा Mahakal ला येऊन सुद्धा Mahakal चं दर्शन 1 किंवा 2 सेकंदच फक्त नशिबात होतं, पण हे एवढ्या जवळून एवढ्या वेळपर्यंत पाहू शकणं म्हणजे मला खूप जास्त ब्लेस्ड वाटत होतं यावेळेस इकडे थांबून. सुरुवातीपासून होणारी सर्व पूजा विधी आपल्याला इथे यावेळेस पाहायला मिळते.
सकाळी 4 वाजतापासून. आणि अजून एक खास गोष्ट की इथे हा डॉगी रोज इथे भस्म आरतीसाठी येतो. काही लोकांना बसण्यासाठी जागा नव्हती, त्यामुळे ते त्याला इथून पळवण्यासाठी सांगत होते. पूजा अभिषेक झाल्याच्या नंतर Mahakal चा शृंगार होतो आणि त्यानंतर होते Bhasmaaarti. भस्म जी जळालेल्या चितेची राख असते. ही आरती महिलांना पाहू नये, त्यासाठी महिलांना इथे अशा प्रकारे डोक्यावरती पदर घ्यावा लागतो. त्यानंतर खूप सुंदर अशी आरती होते, पण ती आरती करण्यासाठी सर्वात अगोदर सर्वांकडून आणलेला चढावा घेतला जातो, जे सर्वजण आपल्या प्रेमाने आणि आवडीने Mahakal साठी घेऊन येतात. असे सर्व वस्त्र इथे Mahakal वरती आजूबाजूने सजवल्याच्या नंतर हे रूप एवढं सुंदर दिसतं की आपल्याला साक्षात इथे Mahakal चं दर्शन होतं. तर Mahakal च्या या सुंदर Bhasmaaarti सोबत हा व्लॉग मी इथे संपवते. पुढे आपण ओंकारेश्वर आणि माहेश्वरचं सुद्धा दर्शन करणार आहोत. हा Ujjain चा व्हिडिओ तुम्हाला आवडला आणि काही माहिती जर तुम्हाला खरंच माहितीपूर्ण ठरली तर नक्की लाईक आणि शेअर करा. मी तुम्हाला लवकरच भेटते ओंकारेश्वरच्या व्लॉग सोबत. तोपर्यंत बाय बाय.